दरम्यान Bharat Gogawale यांचं वक्तव्य समोर येत आहे. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शपथ घेतील असं गोगावले यांनी म्हटलेलं आहे. तर बाकीचे जे उर्वरित 11 तारखेपर्यंत शपथ घेतील असं म्हणत पंतप्रधान यांनी दिलेला वेळ कमी असल्याचंही गोगावलेंनी वक्तव्य केलेलं आहे. शिवसेनेला किती मंत्रिपद मिळतील यावर चर्चा सुरू असल्याचंही Bharat Gogawale यांनी म्हटलेलं आहे. Sanjay Raut जे बोलतात त्याच्या उलटच होतं असं म्हणत गोगावलेंनी संजय राऊतांवर सुद्धा टीका केली आहे.
संजय राऊतनी बोलतच राहावं, कारण तो जेवढं आतापर्यंत बोललाय त्याच्या उलटच होत गेलेला आहे. त्याच्यामुळे आता कोण संपल आणि कोण राहील हे जनतेने दाखवून दिलेलं आहे की जे <clears throat> एकटे शिंदे साहेबांनी एवढ्या 60 सीटपर्यंत आम्हाला नेऊन पोचवलं, हे संजय राऊत जे काही डोळे झाकलेत किंवा काय हे तुम्ही पण त्याला विचारायला पाहिजे की मग हे संपलेली Shiv Sena 60 पर्यंत गेली का तुम्ही कितीपर्यंत आलात, हे तुम्ही पण त्यांना विचारा आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या.